कृपया 18 वर्षाखालील लहान मुलांनी हा व्हिडिओ बघू नये. 60 वर्षाच्या म्हाताऱ्याकडून घेत होती शरीर सुख, घडलं भयंकर. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. ही घटना आहे पुण्यातील मोरगाव येथील. सुलोचना नावाची एक 26 वर्षाची तरुणी, दिसायला सुंदर, पण गरिबीमुळे तिचं शिक्षण अर्धवट राहिलं. आई वडील गेले, भावाला नशेचं वेड आणि ती घर चालवण्यासाठी गावात स्वतंत्र काम करू लागली. तिच्या गावात श्रीकांत कदम नावाचा एक 60 वर्षाचा म्हातारा राहत होता. एकेकाळचा मोठा बांधकाम व्यावसायिक, पण आता रिटायर झालेला. बायको मेली, मुलं परदेशात, एकटा राहत होता. पण त्याला एक वेड होतं, तरुण मुलीबरोबर शरीरसुख घ्यायचं आणि त्यासाठी तो वाटेल इतका पैसा उधळायचा. सुलोचनाने श्रीकांतला गाठलं. ती म्हणाली, मला फक्त 20,000 पाहिजे, मी तुमच्यासोबत एक रात्र घालवायला तयार आहे. श्रीकांत तयार झाला मित्रांनो. पुण्याच्या बाहेर एका रूममध्ये दोघे जण भेटायला गेले, पण तिथे काहीतरी विचित्र घडलं मित्रांनो. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांना एक फोन आला. रूम नंबर 7 मधून विचित्र वास येतोय. पोलीस पोहोचले. दरवाजा बंद होता. दरवाजा तोडल्यानंतर आत एकच मृतदेह सापडला. तो मृतदेह होता श्रीकांत कदमचा. पूर्ण नग्न अवस्थेत, डोकं फोडलेलं, शेजारी एक हातोडी आणि एक तुटकी बांगडी होती. पण तिथे त्यांना सुलोचना सापडली नाही. ती गायब झाली होती. पोलिसांना CCTV फुटेजमध्ये सुलोचना दिसली. रात्री 9 वाजता ती आत शिरत होती, पण बाहेर जाताना कुठेच दिसली नाही. तिचं शेवटचं मोबाईल लोकेशन सकाळी 2:15 वाजता ट्रॅक झालं, गावाजवळच्या एका तलावाजवळ. मग सुलोचना गेली कुठे, हा प्रश्न पडला मित्रांनो. 10 दिवसांनी तलावाजवळ एका कुजलेल्या झाडीतून एका मुलीचं अर्धवट कुजलेलं प्रेत सापडलं. चेहरा ओळखू येत नव्हता, पण हातात तशीच बांगडी होती. DNA रिपोर्टनंतर स्पष्ट झालं की ती सुलोचना नव्हती मित्रांनो. सुलोचना अजूनही बेपत्ता आहे. हत्या आणि आत्महत्या म्हणून पोलिसांनी केस बंद केली, पण तिथले गावकरी अजूनही म्हणतात, सुलोचना परत येणार नाही, पण कधी ना कधी तिला तिचं भूत बघायला मिळेल. कारण शेवटचा सौदा तिने फक्त पैशासाठी केला नव्हता, ती बदला घ्यायला आली होती. मित्रांनो, या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.